मी आपल्या सावत्र बाबा सोबत राहत होते. बाबा नेहमी माझ्याकडे बघत राहायचे. त्यांच्या नजरेमध्ये काय होते माहीत नाही, पण जेव्हा पण मी कधी त्यांच्याकडे बघितले तर त्यांची नजर माझ्यावर असायची. म्हणून मला थोडे वेगळे वाटत होते. पण एक दिवस आणि त्या दिवसानंतर माझे बाबाबद्दलचे विचार बदलून गेले. मित्रांनो, मी जेव्हा लहान होते तेव्हा माझ्या बाबाचे निधन झाले होते, कारण माझे बाबा फार दारू प्यायचे. दारू पिल्यावर ते आईसोबत भांडण करायचे. कधी मी काही बाबांना मागितले तर माझ्यावर पण ओरडायचे. पण नेहमी बाबांचा आईला त्रास देणे सुरू होते आणि त्यांचा दारू पिण्याची सवय दिवसांदिवस फार वाढली होती. आणि आता तर ते घरी काहीच पैसे देत नव्हते. तसेच नेहमी आईसोबत भांडण करायचे, तिला मारायचे पण. पण हळूहळू त्यांची तब्येत खराब होऊ लागली आणि डॉक्टरांनी त्यांना दारू प्यायला मनाई केली. पण तरी सुद्धा बाबा काही ऐकत नव्हते. त्यांच्या या सवयीमुळे त्यांचे निधन झाले. आता घरी फक्त मी आणि आईच उरले होतो. आई कामाला जायचे आणि मी शाळेत जात होते. माझे आजी आजोबा आईला म्हणाले की तू आमच्याकडे ये, कारण आता तुला एकटीला तिथे सर्व गोष्टी करणे बरोबर जमणार नाही. आई आणि मी काही दिवसांनी आमच्या आजीकडे गेलो. माझे आजी आजोबा छोटे मोठे काम करत होते, पण तिथे गेल्यानंतर आईला थोडे चांगले वाटले आणि मला सुद्धा आजी आजोबांचे प्रेम मिळाले. काही दिवस असेच निघून गेले. पण आता आईच्या दुसऱ्या लग्नाच्या गोष्टी सुरू होत्या, कारण आईचे वय जास्त नव्हते. तसेच आई पाहायला पण छान होती. मी सुद्धा पाहायला फार सुंदर आहे. मला तर माझ्या मैत्रिणी म्हणतात की तू फार छान दिसते. तसेच मी जास्त मेकअप सुद्धा करत नाही आणि साधारणच राहते, तरी सुद्धा मी फार छान दिसते. असेच एक दिवस मी शाळेतून आले तर मला घरी पाहुणे दिसले. आई आणि आजी आजोबा समोर बसून होते. मी सर्वीकडे बघितले तर एक व्यक्ती माझ्याकडे एकटक लावून बघत होता. मला तर कळलेच नाही की तो आहे तरी कोण, कारण याआधी मी कधीच त्यांना बघितले नव्हते. मी सरळ आपल्या खोलीत गेले. बराच वेळ त्यांचे बोलणे झाले. ते आता जात होते तेव्हा मी घराच्या बाहेर निघाले, तेव्हा सुद्धा त्या व्यक्तीची आणि माझी नजर एक झाली. त्यानंतर ते निघून गेले. ते गेल्यानंतर मी आजीला विचारले की आपल्याकडे कोण आले होते, तर आजी म्हणाली तुझ्या आईला बघायला आले होते आणि त्यांना तुझी आई पसंत आली. पण मला आता फार वाईट वाटत होते, कारण माझ्यासाठी आई फार महत्वाची होती आणि आईचे लग्न झाले तर मी एकटे काय करणार, कारण आजी आजोबा पण म्हातारे होते. मी आजीला म्हणाले आईचे लग्न झाले तर मी एकटी राहील, मग मला चांगले वाटणार नाही. तर आजी म्हणाली तू एकटी कुठे आहे, आम्ही सर्व तुझ्या सोबत आहोत. मी आता शांतच होते. काही वेळानंतर आई खोलीत आली. मी आईला म्हणाले तुझे लग्न झाले तर मला करमणार नाही, कारण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तर आई म्हणाली घाबरू नको, सर्व बरोबर होईल आणि तुला सुद्धा मी घेऊन जाईल, कारण मी तसे बोलले आहे. हे ऐकून मला फारच आनंद झाला.
त्यानंतर आईचे काही महिन्यांनी लग्न झाले. जो व्यक्ती माझ्याकडे बघत होता तोच आईचा होणारा नवरा होता, म्हणजेच माझे चुलत बाबा. आईच्या ज्या दिवशी लग्न होते त्या दिवशी आईने मला माझ्या चुलत बाबा सोबत भेटवले. ते माझ्यासोबत फार चांगले बोलत होते, तसेच बोलताना अगदी माझ्याकडे बघत होते. त्यामुळे मला थोडे वेगळेच वाटू लागले. पण मी त्यांच्यासोबत जास्त काही बोलले नाही. आई लग्न होऊन आपल्या घरी गेली. मला आईची फार आठवण येत होती. काही दिवसांनी आईने फोन केला आणि म्हणाली, काही दिवसांनी मी तुला घेऊन जाईल, म्हणून तू काही काळजी करू नको. मी आईला विचारले की तुझ्या घरी कोण कोण राहते, तर आई म्हणाली जास्त कोणीच नाही, फक्त तुझे बाबा, मी आणि माझी सासू, आणि इथे सर्व ठीक आहे. तसेच इथे कशाची काळजी नाही आहे आणि तुझे बाबा दारू सुद्धा पित नाही, त्यामुळे मला फार छान वाटत आहे. आता माझी नेहमी आई सोबत बोलणे व्हायचे, तसेच माझे चुलत बाबा सुद्धा माझ्यासोबत बोलत होते. आईला आनंदात पाहून मला फार छान वाटायचे आणि आई म्हणायची की मी काही दिवसांनी तुला घ्यायला येणार आहे. मी आईला म्हणाले की आई, तुला तिथे काही त्रास तर नाही ना? तर आई म्हणाली मला इथे काही त्रास नाही आणि मी आनंदात आहे, कारण तुझे बाबा फारच चांगले आहे, त्यामुळे आता मला फारच छान वाटत आहे. काही दिवस असेच निघून गेले आणि एक दिवस आई आणि बाबा घरी आले. मला आई दिसताच फार आनंद झाला. मी जाऊन आईला मिठी मारली आणि आज तर माझ्या डोळ्यातून अश्रू आले, कारण आतापर्यंत कधीच आई माझ्यापासून एवढे दिवस दूर झाली नव्हती. आई म्हणाली मी तुला घ्यायलाच आले आहे. त्यानंतर ते सर्वजण बोलत होते. मी त्यांच्यासाठी चहा बनवला. जेव्हा मी त्यांना चहा देत होते तेव्हा माझे चुलत बाबा तर माझ्याकडेच बघत होते. काही वेळ आम्ही तिथे थांबलो. त्यानंतर मी आपल्या आई आणि चुलत बाबासोबत घरी आले. जेव्हा मी तिथे पोहोचले ते घर फार छान होते आणि त्यानंतर आईने मला आपली खोली दाखवली. मला तर फारच आनंद झाला, कारण प्रत्येकासाठी इथे वेगवेगळी खोली होती. त्यानंतर आई म्हणाली उद्या तू आपल्या बाबासोबत जा, तुला ते कपडे तसेच तुला लागणाऱ्या वस्तू घेऊन देतील. मी आईला म्हणालो आई तू पण माझ्यासोबत चल ना. तर आई म्हणाली मला एक महत्त्वाच्या कामाने जायचे आहे, म्हणून तू आपल्या बाबासोबत जा. दुसऱ्या दिवशी मी माझ्या चुलत बाबासोबत मार्केटमध्ये गेले. त्यांनी मला कपडे घेऊन दिले तसेच मला लागणाऱ्या इतर वस्तू घेऊन दिल्या. पण माझे चुलत बाबा माझ्यासोबत असे बोलत होते जणू ते माझ्या फार जुन्या ओळखीचे आहे. तसेच ते नेहमी जवळ जवळ करायचे आणि रोडच्या पलीकडे जाताना ते माझा हात पकडून चालत होते. मला त्यांच्याकडे बघून मला थोडे वेगळे वाटत होते, पण मनात आता त्यांच्याबद्दल एक वेगळीच भावना निर्माण झाली होती. कारण आज पहिल्यांदा मी त्यांच्यासोबत गेले होते, पण त्यांच्या बोलण्यावरून असे वाटत नव्हते की मी त्यांच्यासोबत पहिल्यांदा जात आहे, कारण ते माझ्यासोबत फार चांगले बोलत होते. तसेच चुलत बाबा म्हणाले चल आपण काहीतरी खाऊ आणि सांग तुला खायला काय आवडते. मी म्हणाले की मला डोसा आवडतो. तर बाबांनी मला डोसा खाऊ घातला आणि पार्सल आईसाठी सुद्धा घेतला. आणि बाबा म्हणाले तुझ्या आईला पण डोसा आवडतो. मला हे ऐकून आश्चर्य झाले, कारण कमी वेळात बाबांना आईच्या आवडी सुद्धा माहिती झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही घरी आलो.
पण आता हळूहळू माझ्या लक्षात आले की माझ्या चुलत बाबाचे लक्ष नेहमी माझ्याकडे असते. कधी मी कामात असले आणि माझे लक्ष त्यांच्याकडे गेले तर ते सुद्धा माझ्याकडे बघत असतात. म्हणून मला थोडे वेगळे वाटायचे, पण हळूहळू आता मी त्या घरी वावरू लागले. आई आणि चुलत बाबा माझ्यासोबत फार गप्पा करायचे आणि आता तर घरी काही वस्तू आणायच्या असेल तर बाबांसोबत बाहेर जायचे. एकदा मी आईला म्हणाले की बाबा फार चांगले आहे, नेहमी माझ्यासोबत चांगले बोलतात आणि कधीच मला रागवत नाही. तर आई म्हणाली, तुझे बाबा फारच चांगले आहे, माझ्यासोबत पण तसेच वागतात आणि माझ्याने पण कधी काही चूक झाली तर मला समजून सांगतात. तसेच फार कमी वेळात आम्ही एकमेकांचा स्वभाव समजलो. म्हणून आता आपले पुढले आयुष्य आनंदात जाईल, कारण ते मागेच म्हणाले होते की आपण आपल्या मुलीची काळजी करू, तिला चांगले शिकवू आणि तसेच तिला कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही याकडे लक्ष ठेवू. आणि हे ऐकून मला फार आनंद झाला, कारण ते मला आपली मुलगीच मानत होते. आणि एक दिवस आई आपल्या सासूसोबत बाहेर गेली होती आणि ती येणार नव्हती. मला त्या दिवशी बरे नव्हते म्हणून मी घरी आराम करत होते. बाबा जेव्हा घरी आले आणि मला बघितले तर त्यांना समजले की माझी तब्येत खराब आहे. त्यांनी लगेच मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्या दिवशी त्यांनी माझी फार काळजी केली. मला ते बघून तर आश्चर्य झाले, कारण एखाद्या आईसारखे ती माझे काळजी करत होते आणि माझ्याजवळच बसून होते. या सर्व गोष्टींमध्ये मला फारच छान वाटत होते, कारण ते माझे चुलत बाबा होते, तरीसुद्धा त्याचे माझ्याबद्दल प्रेम बघून मला फार छान वाटले. आई आल्यानंतर मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या तर आईला पण आश्चर्य वाटले. पण आता आम्ही फार सुखात आहोत. बाबा आम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी कमी करत नाही. आता मी कॉलेजला जाते आणि कधीही काही बाबांना मागितले तर बाबा मला मनाई करत नाही. कधी कधी तर आई मला नाही म्हणते, पण मी बाबाकडे गेले तर बाबा मला त्या वस्तू घेऊन येतात. खरंच मित्रांनो, आज मला समजले आहे की बाबा काय असतात आणि माझ्या पाठीशी आई बाबा असल्यामुळे आज माझे आयुष्य फार सुखात जात आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.